हा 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 हा. चला तर हे गाईज, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो सगळेजण मस्त मजेदार निवांत असतील. तर आता आम्ही आलोय कुठे हे तुम्हाला लवकरच कळेल. आणि हे पहा, चिऊ वगैरे सगळेजण आलेले आहेत आणि माझ्यासोबत माझा मेहुणा पण आहे सोबतच. तर चला. हा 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 हा. ए या इकडे या अनु टाणटाणा. तर हे पहा, अनुष्का आणि चिऊला फिरण्याची खूप मज्जा वाटते जरा आजच. त्यासाठी ते मॉलला घेऊन फिरायला आलेलो ह्यांना इकडे. आणि कुठला मॉल आहे तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच असेल. हे पहा, दिसण्यावरून कळतंय, पुण्यामध्ये. हा जाऊ की, थांब ना पलीकडे जाऊ ना आपण. का जायचं तुम्हाला तिकडं? तर अनुष्का, तुला कसं वाटतं आज इथं आल्यानंतर?
मी पहिल्यांदाच आले तर एकदम मस्त वाटायला लागलं.
एक खरं सांगू का मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, आम्ही राहतो गावामध्ये. जर ॲक्च्युली जर बघायला गेलं तर गावामध्ये राहतो आणि गावामधून जर सिटीमध्ये यायचं आणि असं वातावरण पाहायचं तर खरंच खूप वेगळं वाटतं आणि खूप भारी वाटतं बरं का. तसं तर आमची चिऊ पण खरंच खूप खुश आहे. चिऊ इकडे बघ बाळा, बाळा काय वाटतंय? <laughs> तिला काहीच वाटत नाहीये. तर चला मित्रांनो, आज बघूया काय खरेदी करायचंय काय नाही. आणि फिरायचं पण खरंच खूप आहे बरं का आम्हाला इथे. हा तर चला फिरूया आपण आता. <laughs> बाळा इकडे बघ, नाही पडत.
नाही वाटत.
हो, को, को, कोण आहे कोण आहे?
थोडं तुम्ही थांबा,
हा सोड की तिला, तू कशामध्ये आली आहे?
ते ते धरायला लागली मला.
पडायचं नाही तर मी
खाली बघ, बसायचं तो घालायची काय बाळा? हा स्टार्ट कर.
एवढे नाहीतच पण हा
हा हा.
ही असली तर कावा घालायची तिनं?
ये छोटा साइज है सर.
बसतंय का तिनं? वापरते ना. घ्यायचा का चिव?
बाळा घ्यायचं काही?
चिव घ्यायचा का ते?
येस ऑर नो? ठीक आहे.
तुला काय घ्यायचंय? वॉच घ्यायची का? हवी दहा दिवस चपला. मग हिच्या मागची असेल का खुशीच्या? नाही का? चला मग, चला असंच बघू काय असलं तर घेऊ. नाही चल.
तर गाईज, आम्ही आलेलो मॉलमध्ये आणि मॉलमध्ये आल्यापासून अनुष्का नुसतं इकडे तिकडे इकडे तिकडे सारखी जाते. हो बाळा, मम्मा जाते ना इकडे तिकडे. काही पण खरेदी करायचं म्हणते, हे करते करते आणि भरपूर खरेदी केल्यात वस्तू अजून, आणि अजून पण खरेदी करते. मी तुम्हाला दाखवतो ती काय खरेदी करते. तिचा भाऊ आणि ते आज चक्क माझा गल्लाच रिकामा करण्याच्या मार्गावर दिसायला तुम्हाला ते दोघे. हे बघा, अनुष्का रणजित हे दिसले का तुम्हाला त्यांचे चेहरे? हे बघा अनु, बघा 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 त्यांच्याकडे एकदा. काय बा मम्मा असं असतं का ग? हा तुला काय घेते का बघ ना, बघा ती कशी गेली, थांबा दाखवता. हे बघा हे बघा, ये चोर जिधर जाता है उधर घुसता ही रहता है.
ही किती किती
हा बाळा मम्मा आहे ना, काय पण घेते का नाही? हम्म हे मला सांगा असं असतं का यार कुठं?
घे. असं निघायचं डायरेक्ट.
असं व्हायला पाहिजे का? आणि त्यात हे दोघं जण सोबत आले तर आता आमचं नामोनिशाणच राहिला नाही कुठं. ओ बस करा, ओ सर सर बस करा, राहू द्या राहू द्या.
बघू द्या ना.
काय बघू द्या ना यार, असं असतं का रे?
ही घ्यायची का
कोणाला?
अनुष्काला?
तिला, आईला. तिच्या पर्समध्ये बघूया अजून काय काय खरेदी केलं मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. थांबा जरा, वेट करा. इकडे बघ. हा तर हे पहा, हिचे चालू आहे का आता चिवसाठी खरेदी. तिच्या स्वतः स्वतःसाठी तिने खूप काही केलेलं आहे आणि आता चिवसाठी खरेदी करते. बट मी तुम्हाला दाखवतो काय काय खरेदी करते ती. चल, ती घेते मेकअपचं सामान. बघा काय काय चॉईस करते काय नाही, कळलंच तुम्हाला. दाखवतोय मी तुम्हाला त्याचबरोबर. आणि हे पहा पूर्ण मॉल दाखवतोय. हां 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 कुठला गेली? हम्म लाल. हम्म.
तशी होय.
अनुष्का घेते सध्या लिपस्टिक. मला तर खरंच खूप हसू यायलंय, खरंच खूप हसू यायलंय बरं का. का माहिती आहे का, आणि मॉलमध्ये खरंच खूप सारे ओळखीचे भेटताय. जे इथे एम्प्लॉय आहेत का मॉलमध्ये ते पण सारे खूप सारे ओळखीचे आहेत. काही बोलताय की आम्ही तुमचे रील्स पाहत असतो आणि खरंच खूप वेगळं वाटतं यार असं झाल्यानंतर, कारण कुणी ना कुणी भेटतं ओळखीचं, तर भारी वाटतं एकदम. हा नाही, दुसरा बघ कलर वाटलं असतं. ट्राय नको, फक्त कलर बघून घे. हम्म हम्म हम्म. <clears throat> तर गाईज हे बघा अनुष्काचं आता एक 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 चांगलीच खरेदी चालू आहे बऱ्यापैकी. कुठलं काहीतरी घेते, काहीतरी चालूच आहे तिचं. त्यामुळे मी तिला काही बोलतच नाही, म्हटलं आज तिच्याच मनाने होऊन द्यावं सगळं.
ए, लगेच
तर गाईज हे बघा अनुष्का आता काय करते, तिच्याकडे दिलाय बाबा का झोला. आता ती एक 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 सामान ख हा काय चला आता आता बिल करतोय.
तुम्हाला सांगू का? ऐका ना, ऐका ना, सांगू का? अं,
देऊन टाक, देऊन टाक त्यांच्या समोर, करतील ते बिल.
चिकन
हम्म हो बाळा. पण आमच्या पिल्लूला आज काय काय घेतलं हे बघायचं का कोणाला? हो बाळा, तुला काय काय घेतलं मम्मानं? खरं खरं सांग, काय घेतलं? काय घेतलं? कुकू. खोकलायला लागला तिला.
तर जवळपास मित्रांनो अनुष्काची खरंच खूप मोठी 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 म्हणजे खरंच खरेदी झालेली आहे. हे पहा <laughs> तिनं काय घेतलं तिची तिला माहिती आहे आणि बिल पण तिनंच पे केलेलं आहे. काही मी केलं, काही तिनं बिल पे केलं. आणि आता आमच्या चिवला खायची आईस्क्रीम, आईस्क्रीमसाठी रडतीये ती. हो बाळा, आईस्क्रीम खायची ना तुला? काय खायचं काय खायचं सांग, लवकर लवकर सांग, इकडे बघून सांग. हो हो इकडे बघ. हां बरं चला. तर आमच्या चिवला आता आईस्क्रीम खायची, तर आम्ही जातो आता बाहेर. तर चला बघूया आता. इथं आईस्क्रीम खाल्ली खाल्ली इथं एक खाल्ली तरी मन भरं ना. हो अजून एक खायची ना. तर चला गाईच जाऊया आता. आणि नाही खाल्ली तू?
अरे दरवाजा उघडा.
अरे अवघड आहे अवघड.
आला का ऑटोमॅटिक?
अरे दरवाजाला का आला का आपोआपच उघडतो की.
हा, बटन बटन आहे वाटतं त्याला.
अरे अरे ही पी उघडलं का? अरे सेन्सर आहे की यार. चला पार्किंग सात नंबरला तिकडे जावं लागेल.
किती नंबर आहे? सहा नंबर.
सात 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 नंबरला. ही किती नंबर आहे? सहा नंबर पाहिजे. पलीकडली पार्किंग आपली. चल ए आईस्क्रीम बरं चल बाबा चल. कुठं?
तिथं.
अरे बाळा तिथनं आलो, तू तिथनं आल्यानंतर सांगते असं का करते का? किती वेळाचं करते का?
इथं घेऊन येतो वर.
हा तर चला जाऊया मित्रांनो, आता घरी जातोय. आणि लवकरच आता उद्याचा पण आमचा एक मोठा टूर होणार आहे आणि तो पण आम्ही तुम्हाला लवकरच कळू. बऱ्यापैकी सर्वांना तर माहीतच झालेलं की आम्ही कुठं जाणार आहोत. दुबईला नाही बरं का, दुबईला अनुष्का जायचं म्हणते ते, म्हणून तो पॉईंट आला होता मध्ये, असं काही नव्हतं. पण आता आम्ही चाललोय दुसरीकडेच. हो इकडे बघा नुसती हसायले. काय झालं काय की हसायले आज? बोल काहीतरी बोल. ए बघ बरं रणजित काय झालं तिला. ए अरे हिला ए धर बरं बरं.
कशामुळे हसते ती मलाच माहिती आहे.
हा कशामुळं?
मला बी माहिती ती कशामुळे हसते ती. तिला सांगतो नंतर.
ए मला सांग काय झालं? आणि माझं
Five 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 hundred ninety nine.
काय झालं?
खोकला लागलं, दम खावला जरा टाकत.
खोकला लागतो आणि पण कॅमेरा स्टॉप करावा लागतो आम्हाला.
गाडी काढायची आपली आणि आपल्याला गाडीवर बसायचं.
काय झालं नीट सांग काय झालं?
कुठं काय
हे बघा आता ती काही सांगत पण नाही. आता काय करायचं बघा बरं, तुम्हीच सांगा.
काय नाही, तुमचं हसू येते.
अगं मग गाडीवर.
माझं अरे काय केलं मी?
हा.
आईला फटका दिला नाही एखादा. आणि आता आलोय मी पार्किंग मध्ये. पार्किंग मध्ये आता बघूया गाडी कुठे लावली. खूप मोठी पार्किंग आहे इथे. आणि कसं असतं नवीन जागेवर आलं ना नाही लक्षात येतं हो लवकर कुठं काय असतं. तर आता बघतो मी एकदा गाडी कुठे भेट. थांबा तुम्ही, भेटतो लवकरच मी तुम्हाला.